नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी खूपच सुंदर अशी गवळण सादर करणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे यशोदेचा, कोणी म्हणे देवकीचा, कोणी म्हणे यशोदेचा, कोणी म्हणे देवकीचा. बाई ग तुझा, बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे गाई चारितो, कोणी म्हणे वासरे सोडितो, कोणी म्हणे गाई चारितो, कोणी म्हणे वासरे सोडितो. बाई ग तुझा, बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे वासुदेवाचा, कोणी म्हणे नंदराजाचा, कोणी म्हणे वासुदेवाचा, कोणी म्हणे नंदराजाचा. बाई ग तुझा, बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे गोपिकेचा, कोणी म्हणे राधिकेचा, कोणी म्हणे गोपिकेचा, कोणी म्हणे राधिकेचा. बाई ग तुझा, बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा.
कोणी म्हणे शिंके तोडितो, कोणी म्हणे मटके फोडितो, कोणी म्हणे शिंके तोडितो, कोणी म्हणे मडके फोडितो. बाई ग तुझा, बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा ग बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. कोणी म्हणे शारंग पाणी, याची लीला त्रिभुवनी. बाई ग तुझा, बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना गोकुळात घाली धिंगाणा.